नमस्कार, मी वर्षा, व्हीएम्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतोय अंडा भुर्जी pav. त्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल व एक चमचा बटर घेतले व त्यात आलं लसूण पेस्ट, चार हिरव्या मिरच्या टाकून परतून घेतल्या. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे चिरलेले कांदे टाकून परतून घेतलं. कांदे अजिबात लाल करायची गरज नाही. दोन मिनिटांनी परतून झाल्यावर एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला व एक चमचा धणे पावडर व हळद टाकून व्यवस्थित परतून घेतले. मसाले परतून झाल्यानंतर दोन बारीक चिरलेले टोमॅटो टाकून व्यवस्थित परतून घेतले. नंतर मीठ टाकून अगदी चांगले तेल सुटेपर्यंत परतून घेतले. नंतर चार फेटून घेतलेली अंडी घालून मंद आचेवर पाच मिनिटं व्यवस्थित परतून घेतलं आणि वरतून कोथिंबीर घालून भुर्जी तयार केली. आणि दुसऱ्या पॅनमध्ये बटर टाकून लादीपाव गरम करून घेतले आणि मग भुर्जी pav सर्व केला. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.